आपल्याकडे ना खूप साऱ्या साड्या असतात आणि आपल्याला कपाटात ठेवायला सुद्धा जागा नसते, पण या पद्धतीने घडी घालून आपण ठेवली ना, बऱ्याच साड्या अशा अजून आपल्या कपाटात बसू शकतात किंवा कपाटाची गरजही नाही तुम्ही या पद्धतीने घातली. आणि हे जर तुम्ही मागवलं ना ऑनलाईन तर खूप मस्त आपण बेडमध्ये सुद्धा याला ठेवू शकतो, तर खूप उपयोगी येतं हे.
हाय, तर स्वागत आहे सगळ्या ताईंचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मी सोनाली तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा विषय आहे आपल्याला तुम्हाला माहीतच असेल थंबनेलवरून की साड्यांची घडी कशी घालायची. आपल्याकडे ना भरपूर साड्या असतात, म्हणजे कपाटात जागा सुद्धा नसते, एवढ्या साड्या असतात आणि आपल्याला ते ठेवायला जागा कमी पडते. मग तुम्ही या पद्धतीने घडी घातली ना तर एकदम अशा चापून चोपून बसतात आणि वरून अशा गठ्ठ्याच्या गठ्ठे जरी पडली ना तरीही त्याची घडी जाणार नाही. आणि मेन म्हणजे एखाद्या वेळेस कसं होतं ना, साडी सापडते तर ब्लाऊज सापडत नाही आणि ब्लाऊज सापडते तर साडी सापडत नाही, असं माझ्यासोबत होतं एखाद्या वेळेस. तर ह्या पद्धतीने जर तुम्ही साड्यांच्या घड्या घातल्या ना तर एकदम मस्त बसतील, सापडायची गरज नाही पडणार. तर चला आपण बघूया कशी आहे ती घडी. आणि तुम्हाला जर माहीत असेल ना तर मला कमेंटमध्ये सांगा की मला माहीत होती, आणि नसेल माहीत तर एक लाईक कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. <laughs> तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
बेसिक जे आपण असे चार फोल्ड करतो ना तसं करून घ्यायचं आहे आपल्याला आणि व्यवस्थित असं खाली टाकून घ्या. उभा राहून अशी घडी घालता येत नाही याची. तर दोन्ही साईडला आपल्याला काय करायचं ना, मध्ये फोल्ड करायचं आहे. तिकडून मला होत नव्हतं म्हणून मी अशी सरळ केली साडीला. मध्ये व्यवस्थित करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे असं गुंता होऊ नये सगळा. तर दोन्ही साईडनं असं सेंटरमध्ये घ्यायचं आहे आपल्याला, बघू शकताय ना तुम्ही, अशा पद्धतीने सेंटरला करून घ्यायचं आहे. आणि झुमके वगैरे नको असेल तर ते आतल्या साईडनं घालू शकतो. आणि मग असं फोल्ड करून घ्यायचं एका साईडला, तर मग याचा ना पॉकेट तयार होतं मग. तर एका साईडनं ना आपल्याला छोटी घडी घालायची आहे आणि एका साईडनं आपल्याला मोठी घडी घालायची आहे. तर बघा मस्त अशी सुंदर पॉकेट तयार होऊन जातं. तर जे छोट्या साईडचं आहे ना ते मोठ्या साईडच्या पॉकेटमध्ये आपल्याला पूर्ण आत घालायचं आहे, म्हणजे घडी निघत नाही आणि त्यात ब्लाऊजही बसतो आणि कितीही वरून पडली ना साडी तरीसुद्धा ते निघणार नाही. तर बघा अशा पद्धतीने आत घालून घ्यायचं आहे आपल्याला. तर आपली झाली ही पॉकेटची घडी तयार झाली अशी मस्त, किती सुंदर दिसत आहे बघा. तर त्यातच मी माझं ब्लाऊज घालून घेत आहे हे. तर मस्त असं बसतं, यात आपण आपलं पेटीकोट सुद्धा घालू शकतो.
बऱ्याच अशा वेगवेगळ्या पद्धतीने साड्यांच्या घड्या घालतात, पण ही एकदम सोपी आहे, मस्त आहे, ही सगळ्यांना जमेल आणि समजेल पण अशी आहे. तर अजून एक दोन साड्यांचे घालून पाहूया आपण असं सेम होतंय का. तर सेम आपण त्याच पद्धतीनं या साडीला पण फोल्ड करूया. बेसिक जे फोल्ड करतो ना आपण, चार कोपरे एकत्र करतो, दोन वेळेस साडींची घडी घालतो, तसंच करायचं आहे. आणि दोन्ही साईडवरून अर्धा अर्ध सेंटरमध्ये घ्यायचं आहे आणि मग वरून एक पूर्ण घडी घालायची अशी. बघा मस्त असे पॉकेट तयार होतात याचे आणि खूप छान बसतात साडी. तर एका साईडने ना थोडं थोडं घ्यायचं, म्हणजे कमी, आणि एका साईडला मोठं, असं आपल्याला समजतं, एवढं काही हे नाही त्याचं. आणि मग मस्त असं पॉकेट तयार झालं की जी छोटी घडी आहे ना ती मोठ्या ह्यात घालून घ्यायची आपल्याला अशा पद्धतीनं. तर बघा ही किती मस्त बसली आहे एकदम चापून चोपून. तर त्यात पण आपण त्याचा ब्लाऊज घालून घेऊया. तर मस्त असा खोपा तयार होऊन जातो आणि त्यात आपण पेटीकोटही ठेवू शकतो, माहीतच आहे. सेम त्याच पद्धतीनं मी माझ्या सगळ्या साड्यांना अशी घडी घालून घेतली. तर खूप मस्त बसतात हे. कपाटात जागा जर नसेल तर या पद्धतीने करून तुम्ही बेडमध्ये सुद्धा ठेवू शकता. तर बघा साधी सोपी झटपट होणारी घडी आहे आणि आपण आपले ब्लाऊजही शोधत बसायची गरज लागत नाही. या साड्या अशा जर आपण ठेवून दिल्या ना एकदा, सेम तसंच घडी घालून घेतली आहे. मस्त तसाच याचा पण पॉकेट तयार करून घेतला आहे. अशा पद्धतीनं कपाटात आपण बऱ्याच साड्या बसवू शकतो किंवा आपण ह्याला बेडमध्ये सुद्धा ठेवू शकतो. सगळ्या ज्या काही आपण घालत नाही लवकर लवकर त्या आपण नाही कपाटात बसल्या की अशा पद्धतीनं करून आपण बेडमध्ये ठेवू शकतो, म्हणजे ब्लाऊजही हरवणार नाही, काही नाही. तर मस्त साडीची घडी झाली आहे.
तर अशा पद्धतीने मी ह्या सगळ्या घड्या घालून ठेवल्यात. खूप छान वाटतं बघा असं पॉकेटमध्ये इथं ब्लाऊज पण राहू शकतो ना असा. तुम्हाला माहित आहे का अशी घडी? ही पण ही थोडी सिल्क आहे खूप. हे बघा खूप सुंदर अशा घड्या झाल्या आहेत. हे असे पॉकेट तयार होतात, तर मग छान बसतात त्याच्यात ब्लाऊज. तर ह्या एवढ्या साड्यांचं झाले आहे, एवढ्या घड्या घातल्या आहेत मी आणि बाकीच्या मी तशाच घड्या घालून ठेवलेल्या आहेत. यांच्याकडून साड्या वगैरे ठेवायसाठी आपल्याकडे खूप साऱ्या साड्या असतात आणि मग कपाटात बसत नाही, मग ह्याच्यात घालून आपण बेडमध्ये पण ठेवू शकतो. म्हणजे ज्या आपण खूप खूप दिवस घालत नाही त्या अशा, त्यासाठी हे मागवलं होतं. मस्त बसतात, ह्याच्यातून पडल्या काही झालं तरी घडी मोडत नाही.
अशा आहेत ज्यांच्यावरचे ब्लाऊज अजून शिवलेच नाहीत मी. तर ह्याच्यात भरपूर साड्या बसतात, 10-12 तरी बसतील, 12-13. तर ताईनो, कसा वाटला ब्लॉग कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर
सांगायचंच विसरले, सोसायटीमध्ये तुळशीचं लग्न असं लावलं, मस्त अशी रांगोळी काढली होती मुलींनी, प्रसाद होता. परत खूप छान वाटतं जेव्हा सगळे एकत्र येतात, सगळे एकमेकांशी बोलतात. असं तर जास्त कोणाशी भेट होत नाही, पण असंच काही कार्यक्रम असले की मग सगळे एकत्र भेटतात.
सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोश्वरं सिद्धिदं बल्लाळो
बापरे.
ओम राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वै साराज्यं वैराज्यं मार्मे.
तर सगळ्यांना प्रसाद दिला, आरती झाली आणि इथं मी हळदी कुंकू दिलं आणि एकमेकांना पण हळदी कुंकू लावलं आम्ही. तर व्लॉग आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.